तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस आजच्या दिवशी, म्हणजे आज कोणता शनिवार आहे माहीत आहे ना तुम्हाला? दर शनिवारी आपण दप्तरमुक्त शाळा घेत असतो आणि या आनंददायी शनिवारमध्ये प्रत्येक शनिवारी वेगवेगळ्या उपक्रम आणि कृती घेत असतो. तर आज आपण कथाकथन म्हणजे कथा सांगायचं आणि त्यावर आधारित प्रश्न विचारायचे ही कृती आज आपण घेणार आहोत. आज इयत्ता चौथीची, नाव काय तुझं? गायत्री बाळके ही आपल्याला कथा सांगणार आहे आणि सर्वांनी कथा लक्षपूर्वक ऐकायचं आणि पुन्हा तुम्हीच प्रश्न विचारायचे आणि त्या प्रश्नाचे उत्तर सुद्धा तुम्हीच सांगायचं. आलं लक्षात? चला चालू करूया. ओके, ठीक आहे. या गायत्री या.
माझं नाव आहे गायत्री व्यंकट बाळके. मी इयत्ता चौथीला आहे. माझ्या गोष्टीचं नाव आहे छोट्याशा गल्लीत. एक गल्ली रा एक गाव राहत होतं. त्या गावात एक मुलगा म्हणा, त्याचं नाव होतं चिंटू, तर राहत होता. मग त्यांना एका दिवशी त्याची गाडी राहत तर गाडी घेऊन हिंडत होता. एके दिवशी त्यांना बाजारात गेला गाडी घेऊन खेळायला. तिथे एक मोटरसायकल आली पुढून, त्याची गाडी तुटली. तर तिथे लढत बसला. मग तिथले माणसे बघले, त्याला म्हणाले, तुला काय झालं म्हणाले. त्यानं म्हणाला, माझी गाडी की आता तुटली, मी काय खेळेन म्हणाला. मग ते माणसं आपली आपली वस्तू आणले. मग त्याला एक खूप छान एक गाडी बनवून दिले. मग त्यानं ती गाडी खेळत राहिला.
समजली का कथा? कोणाकोणाला समजली? वा वा वा, छान छान. मग आता प्रश्न विचारता विचारता बरं, पहिल्यांदा कोण विचारते? हां, तू ये. माईक घेऊन सा प्रश्न विचारायचं. दे तिला माईक, तू बस खा.
मुलाचं नाव काय होतं?
शाबाश. मुलाचं नाव काय होतं? हां हां, तू तू वरा. तिला माईक द्या, तिला माईक द्या, तिला माईक द्या.
चिंटू.
काय काय?
चिं चिंटूची गाडी तुटली.
चिंटूची गाडी तुटली. आणि त्याचं नाव काय होतं? मुलाचं नाव काय होतं त्या?
चिंटू.
चिंटू होतं. मुलाचं नाव चिंटू होतं. छान. पुढं? हां, काव्या ये.
चिंटूच्या पुढून काय आले? चिंटूच्या पुढे मोटरसायकल आली.
चिंटूच्या पुढून मोटरसायकल आली. बरोबर आहे का? हां, कोण विचारते? मनीषा.
चिंटू कुठे गेला?
चिंटू कुठे गेला? कोण? हा, मोतीवार, मोतीवार. इकडं बघून सांगा, इकडं बघून सांगा.
बाजारात गेला चिंटू.
चिंटू
चिंटू बाजारात गेला.
बरोबर आहे का? या पुढं. हां, ये वैष्णवी ये. बस ग तू बस.
गाडी कोणापाशी होती?
गाडी कोणापाशी होती? हा अनन्या, अनन्या ये, माईक घे, ये. थांबा रे, आवाज करू नका जास्त.
चिंटूपाशी.
काय होती चिंटूपाशी?
गाडी.
हा शाबाश.
चिंटू का रडाला?
चिंटू का रडाला? हा तू सांग रे. हा ये पुढे ये, दे त्याला माईक दे आणि माईक चांगलं धरा.
त्याची गाडी तुटली होती
म्हणून तो रडू लागला.
रडायला लागला.
वा छान, बरोबर आहे. बस आता शेवटचा प्रश्न.
या गोष्टीतून तुम्ही काय शिकलात?
या गोष्टीतून तुम्ही काय शिकलात? हा कोण सांगते? हा काव्या जा. या गोष्टीतून तुम्ही काय शिकलात?
दुसऱ्याची मदत करणे.
शाबाश. हा
हटकून कुणाची गाडी तोडणं.
शाबाश, बरोबर आहे. म्हणजे हटकून काही खोडीपणा करायचं नाही. छान. विचार पुन्हा.
गोष्टीचं नाव काय होते?
शाश्वती, शाश्वती.
छोट्याशा गल्लीत.
छोट्याशा गल्लीत, बरोबर. हां दे मॅडम.
हां, अगदी छान उत्तरं दिलात तुम्ही सगळे. असंच गोष्ट सांगत असताना व्यवस्थित लक्ष देऊन ऐकायचं सगळ्यांनी आणि अ, त्याची उत्तरं द्यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, प्रश्न देत असताना, अ, विचारत असताना आणि उत्तरं देत असताना प्रत्येक वर्गाचा सहभाग असावा. यात पहिलीपासून ते अ, चौथीपर्यंतच्या सगळ्या मुलांनी आणि मुलींनी यात सहभाग घ्यावा. आणि आज अ, आपण हे जे म्हणतो ना, पहिलीच्या मुलांनी पण आज उत्तरं दिली, त्याबद्दल अ, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते. ठीक आहे.